श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे 23 एप्रिल 2024. तर आज आहे चैत्र पौर्णिमा व हनुमान जन्मोत्सवसुद्धा आहे. तर आज सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्या देवघरात पूजा करायची आहे व एक माळ जप करून हनुमानजींच्या 12 नावांचा जप करायचा आहे. तर ती नावे अशी: श्री हनुमान, अंजनीपुत्र, वायुपुत्र, महाबल, रमेश, फाल्गुन सखा, पिंगाक्ष, अमित विक्रम, ऋषिकमन, सीतोशोक विनाशन, लक्ष्मण प्रंडदा, दशहृदय. तर या 12 नावांचा सकाळी जप करायचा आहे. 11 वेळा हा जप केल्यास आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. आणि आजच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. त्यानंतर एका कागदावर आपल्या मनातील सुप्त इच्छा लिहून तुमच्या घरातील हनुमानजींच्या मूर्तीच्या मागे ठेवायची आहे व दुसऱ्या दिवशी हा कागद काढून त्याची घडी व्यवस्थित घालायची आहे आणि 10 रुपयांच्या नोटेसह कोणत्याही हनुमान मंदिराच्या दानपेटीत ती अर्पण करायची आहे. असे केल्याने पुढील हनुमान जन्मोत्सवापूर्वी तुमच्या मनातील ही इच्छा पूर्ण होते व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.